तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं, काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आलेत इथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. ते पित नाहीत आता.
नाही, खरं आयुष्य पण नाही करणार मी.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
नाही म्हणजे नाही, वाद आहे. तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही?
हसायचं काय संबंध?
होय, आज कशामुळे प्यालात?
कळवली मला.
होय सर, आज का प्यालात?
आज रिझन काय आहे पिण्याचं असं म्हणजे त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ.
रात्रीची असेल थोडा वास.
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतो रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का ब्रश करीत नाहीत काय?
बरं जाऊन दे, आता सोडणार केव्हापासून तुम्ही?
ब्रश करीत नाही.
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुमच्याशी.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे कारवाई.
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
सेटिंग नाही. ती काय सांगून करते डायरेक्ट आता आली ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
या पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते काय?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे नेहमी
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांचे अक्षर.
हां, सांगा.
किती किती त्यांना हे?
मला नोकरीची गरज नाही. आता कसं म्हणलात?
हा, गेली लवकर. हा, बोला.
परत मी पेणारच नाही.
हा, पेटी ऐका की तुम्ही मागच्या वेळेस बी आम्ही घेतलं संतोष.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं, संतोष गुरुजी होत ना,
आता काय म्हणले?
अहो, मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब, मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतकं जीव लावतो.
त्यांना कसलाच गम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं. अहो, जीव लावता अनुभव.
आम्ही.